नमस्कार शेतकरी बांधवांनो, पी एम किसान योजनेच्या एकोणीसव्या हप्त्यासाठी farmer unique I D card किंवा शेतकरी ओळखपत्र तुमचं बनलंय का हे अवघ्या एका मिनिटाच्या आत आपल्या मोबाईलच्या माध्यमातून पाहता येतं. हे कशा पद्धतीने पाहता येणार आहे याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. फक्त तुमच्याकडे आधार नंबर लागतं. आधार नंबरवरून आपला शेतकरी ओळखपत्र किंवा farmer unique I D number आणि आपला जो शेतकरी ओळखपत्र आहे तो बनलाय का हे चेक करता येतं. याबद्दलची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मी या ठिकाणी एक स्क्रीन लावलेली आहे, त्या स्क्रीनवरती तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या आपला शेतकरी ओळखपत्र तयार झाला किंवा नाही हे कशा पद्धतीने पाहता येणार आहे. आता या ठिकाणी जी मी लिंक दिलेली आहे या ठिकाणी एक लिंक दिसत असेल, हीच लिंक तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मी दिलेली आहे, टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा टाकेन आणि व्हॉट्सअप चॅनलवरती सुद्धा टाकेन या व्हिडिओच्या खाली. आता बघा व्यवस्थित समजून घ्या. या ठिकाणी बघा एन I सीच्या खाली एक ऑप्शन दर्शवला जात आहे, थोडासा झूम करून मी दाखवतो. बघा या ठिकाणी व्यवस्थित समजून घ्या, एकदम अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. बघा चेक एनरोलमेंट स्टेटस नावाचा एक ऑप्शन या ठिकाणी दिसत असेल. बघा या ठिकाणी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा इथं तुम्हाला दोन ऑप्शन आलेले आहेत. जर शेतकरी ओळखपत्र कार्ड नंबर जर तुमच्याकडे असेल तर एक नंबरचा ऑप्शन आहे या ठिकाणी बघा, त्यावरती क्लिक करून एम एच पासून सुरू होणारा तो नंबर तुम्हाला टाकायचा आहे. आता तुमच्याकडं आधार कार्ड नंबर आहे तर आधार कार्ड नंबरवरून जर चेक करायचं असेल तर आधार नंबर नावाचा एक ऑप्शन या ठिकाणी दिसत असेल, त्यावरती क्लिक करा आणि तुमच्याकडे असलेला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर इंटर आधार नंबरच्या ठिकाणी व्यवस्थित टाकायचा आहे. बघा या ठिकाणी, आणि टाकल्याच्या नंतर आपल्याला आता चेक या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यासमोर एक चेक नावाचा एक ब्लिंक आहे, तो ओपन झालेला दिसेल. आता मी व्यवस्थित दाखवतो तुम्हाला. आधार कार्ड नंबर टाकतोय, बघा आधार कार्ड नंबर टाकल्याबरोबर चेक जो समोर ऑप्शन आहे तो ओपन झालेला आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्याबरोबर स्टेटस पूर्ण आपल्याला समजून येणार आहे. बघा सर्वप्रथम आधार नंबर दाखवला जात आहे. अप्रोलमध्ये स्टेटस, त्यामध्ये जर तुमचं ओळखपत्र तयार झालेलं असेल तर इथं अप्रोल म्हणून दाखवेल, जर पेंडिंग असेल तर पेंडिंग म्हणून दाखवणार आहे. आता स्टेटसमध्ये अप्रोलच्या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय त्यानंतर फार्मर नेम वगैरे जे असेल ते अपडेटमध्ये दाखवत आहे. जर तुम्ही बनवला नसेल तर not registered म्हणून ऑप्शन त्या ठिकाणी रेडमध्ये दाखवलं जाणार आहे अप्रुव्हल स्टेटसच्या खाली. अशा पद्धतीने जर तुमचं शेतकरी ओळखपत्र जर काही कारणास्तव रिजेक्ट झाला असेल तर रिजेक्ट नेमकं रिझन काय आहे ते सुद्धा त्या ठिकाणी दर्शवलं जाणार आहे. अशा पद्धतीने अवघ्या एका मिनिटाच्या आत घरी बसल्या आपल्याला समजून येणार आहे. आणि याची जी लिंक आहे परत एकदा सांगतोय, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा टेलिग्राम ग्रुपवरती सुद्धा मी टाकेन किंवा व्हॉट्सअप चॅनलवरती सुद्धा टाकेन. आता हा जो व्हिडिओ संपल्याच्या नंतर त्या ठिकाणी सुद्धा हा व्हिडिओ मी त्या टाकेन आणि त्या व्हिडिओच्या खालीच मी ती लिंक देईन, त्यावरती क्लिक करून तुम्ही सर्व पाहू शकता किंवा स्क्रीनवरती या ठिकाणी बघा ती लिंक मी लावलेली आहे. त्या लिंक सेम टू सेम तुम्हाला गुगलमध्ये सर्च करायचं आहे. लिंक बघा व्यवस्थित तुम्ही इथं पाहून घ्या किंवा परत एकदा सांगतोय व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपवरती आणि व्हॉट्सअप चॅनलवरती शेअर करेन, त्यावरती क्लिक करून व्यवस्थित तुम्ही आधार कार्ड नंबर टाकून पाहू शकता. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. जर शेतकरी ओळखपत्र तुम्ही जर काढलेला नसेल तर सी एस सी सेंटर, आपले सरकार सेवा केंद्र किंवा तलाठी कार्यालयामध्ये सुद्धा सध्या काढणे सुरू आहे. सध्या जो सेल्फ आहे म्हणजे तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून काढता येत होतं पूर्वी, आता यामध्ये बंद करण्यात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला स्वतःला आता शेतकरी ओळखपत्र काढता येणार नाही. जर तुमच्याकडं C S C I D असेल, आपले सरकार सेवा केंद्र असेल किंवा महा ई सेवा I D असेल तर तुम्हाला काढता येणार आहे. किंवा जे कॅम्पेन चालू आहे त्या कॅम्पेनच्या माध्यमातून आपल्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा काढू शकता, तलाठी कार्यालयामध्ये सुद्धा तुम्ही काढू शकता. यासाठी काय काय डॉक्युमेंट लागतात याबद्दलची माहिती या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. जरी तुम्हाला माहिती नसेल तर एक समजून घ्या. आधार कार्ड, मोबाईल नंबर, सात बारा आठ अ एवढे डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला जायचं आहे आणि शेतकरी ओळखपत्र काढून घ्यायचं आहे. शेतकरी ओळखपत्र काढत असताना तुमच्या सातबाऱ्याला आधार लिंक सुद्धा केलं जातं. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की हा व्हिडिओ शेअर करा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.